नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही marathi माणसं घाण आहात, तुम्ही मटण मच्छी खाता. मुख्यमंत्र्याच्या कार्यालयातून एक कॉल केला तर तुमचं marathi पण गायब होईल. तुमच्यासारखे छप्पन marathi लोक माझ्याकडे झाडू मारायला आहेत, असं म्हणत एका अधिकाऱ्याने marathi कुटुंबाला मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. kalyan Yogidham परिसरातील ajmer heights या हाय प्रोफाईल सोसायटीत किरकोळ कारणावरून एम टी डी सी विभागात अकाउंट मॅनेजर पदावर कार्यरत असलेल्या अधिकाऱ्याने गुंडांना बोलावून मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. बाहेरून आलेल्या दहा ते बारा गुंडांनी काठ्या, धारदार शस्त्रांनी देशमुख बंधूंवर हल्ला केला. देशमुख यांच्या पत्नीला देखील लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. अखिलेश शुक्ला आणि वर्षा कलविकट्टे हे अजमेरा सोसायटीत शेजारी राहतात. नेहमीप्रमाणे अखिलेश शुक्ला यांच्या पत्नी गीता या घराबाहेर देवपूजा करून धूप लावत असतात. धूप लावल्यामुळे हा धूर घरात येऊन तीन वर्षाच्या बाळाला आणि वयोवृद्ध आईला त्रास होतो असं सांगितलं. मात्र गीता यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. हा वाद सुरू असताना बाजूला राहणारे अभिजित देशमुख आणि त्यांचे भाऊ धीरज देशमुख यांनी वाद सोडवण्यासाठी मध्यस्थी करत प्रयत्न केला. देशमुख यांनी वाद सोडवण्याचा प्रयत्न केला याचा राग मनात ठेवून abhishek shukla या परप्रांतीय अधिकाऱ्याने दहा ते पंधरा गुंडांना बोलावून देशमुख बंधूंना लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली. या मारहाणीत अभिजित देशमुख गंभीररित्या जखमी झाले आहेत. अखिलेश शुक्ला हा मंत्रालयात काम करतो, त्याच्या गाडीवर अंबर दिवा लावून फिरतो, त्याच्या विरोधात कोणी बोललं तर तो त्याला दमबाजी करतो, अशा तक्रारी सोसायटीतल्या रहिवाशांनी केल्या आहेत. काही दिवसांपूर्वी एका किरकोळ कारणावरून त्याने एका तरुणीला तिच्या वडिलांसमोरच तिच्यावर रेप करण्याची धमकीही दिल्याचा आरोप आहे. तुम्ही marathi आहात, तुम्हाला माझी ताकद माहीत नाही, अशा धमक्या देत लोकांना तो भीती दाखवतो, अशाही तक्रारी या शुक्लाच्या आहेत. या प्रकाराविरोधात तीव्र प्रतिक्रिया व्यक्त होताना दिसत आहेत. मुंबई आणि परिसरात marathi माणसांवर परप्रांतीयांकडून हल्ला होण्याच्या घटनात काही दिवसात वाढ झाल्याची दिसत आहे. marathi माणसाचा आवाज मुंबईत दाबला जात आहे का? marathi माणसाची असलेली मुंबई आता उत्तर भारतीयांचा अड्डा होऊन marathi माणसालाच लाथाडत आहे का? marathi marathi असं राजकारण करणाऱ्या पक्षांच्या बालेकिल्ल्यातच अशा घटना वाढल्यात. यावर शिवसेना, मनसे आणि शिंदे यांच्याकडून काय भूमिका घेतली जाते ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan Times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.